नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. भारताला दहशतवाद्यांविरोधात कारवाईचा अधिकार, शांत रहा, अमेरिकेनं दिला पाकिस्तानला इशारा. भारताच्या हल्ल्याला कोणतंही प्रत्युत्तर देऊ नका, असा अमेरिकेच्या परराष्ट्रमंत्री रुबिओ यांनी पाकिस्तानला थेट इशारा दिलाय. भारतासोबत कोणतंही युद्ध करू नका, असा इशाराही आता अमेरिकेनं पाकिस्तानला दिलेला आहे. पहलगामच्या अतिरेकी हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आपला बदला घेतलेला आहे. पाकिस्तानमध्ये असलेल्या 9 अतिरेकी ठिकाणांवर हवाई मिसाईल सोडत भारतानं कारवाई केलेली आहे. यात 100पेक्षा अधिक दहशतवादी मारले गेलेले आहेत. यावर आता अमेरिकेच्या परराष्ट्रमंत्री रुबिओ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. भारताला दहशतवाद्यांविरोधात कारवाईचा अधिकार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. शांत रहा, काहीही गोंधळ करू नका, अशी चेतावणीच आता अमेरिकेनं पाकिस्तानला दिलेली आहे.